आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 9 जून 2024. विषय: एकमेव कारण आणि निर्माणकर्ता देव. सोनेरी मजकूर. नीतिसूत्रे. परमेश्वराने पृथ्वी निर्माण करण्यासाठी ज्ञानाचा वापर केला. परमेश्वराने आकाश निर्माण करण्यासाठी ज्ञान वापरले. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. चला, परमेश्वराची स्तुती करूया. जो खडक आपल्याला वाचवतो त्याचे गुणगान करूया. परमेश्वराला धन्यवाद देणारी गाणे गाऊया. त्याला आनंदी स्तुती गीते गाऊया. का? कारण परमेश्वर मोठा देव आहे. इतर देवांवर राज्य करणारा तो महान राजा आहे. सगळ्यांत खोल दऱ्या आणि सर्वात उंच पर्वत परमेश्वराचे आहेत. महासागरही त्याचाच आहे, त्यानेच तो निर्माण केला. देवाने स्वतःच्या हाताने वाळवंट निर्माण केले. चला, आपण त्याची वाकून उपासना करूया. ज्या देवाने आपल्याला निर्माण केले त्याची स्तुती करूया. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. देवाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. मग देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपाचा आपल्यासारखा मनुष्य निर्माण करू. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, सर्व वनपशु, मोठी जनावरे व जमिनीवर सरपटणारे सर्व लहान प्राणी यांच्यावर ते सत्ता चालवितील. तेव्हा देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. आपण केलेले सर्वकाही फार चांगले आहे असे देवाने पाहिले. यशया. मी परमेश्वर आहे, मीच फक्त देव आहे, दुसरा कोणीही देव नाही. मी तुला वस्त्रे घातली, पण तरीही तू मला ओळखत नाहीस. आकाशातील ढगांतून चांगुलपणा पृथ्वीवर पडो. पृथ्वी दुभंगो, तारण वाढो, आणि त्याचबरोबर चांगुलपणा वाढो. मी परमेश्वराने त्याला निर्मिले आहे. म्हणून पहा, मी पृथ्वी व तीवर राहणारी सर्व माणसे निर्माण केली. मी माझ्या हाताने आकाश केले.
आणि मी आकाशातील सर्व सैन्यांवर हुकूमत ठेवतो. परमेश्वरच फक्त देव आहे. त्यानेच आकाश व पृथ्वी निर्मिली. परमेश्वराने पृथ्वीला तिच्या जागी ठेवले. परमेश्वराने पृथ्वी निर्मिली तेव्हा त्याला ती रिकामी नको होती. ती पुढे जगावी म्हणून त्याने ती निर्मिली. तिच्यावर राहता यावे म्हणून त्याने ती निर्माण केली. मीच परमेश्वर आहे, दुसरा कोणीही देव नाही. होशेय. इस्राएल लहान बालक असताना मी त्यांच्यावर प्रेम केले. आणि मी माझ्या मुलाला मिसरबाहेर बोलाविले. निर्गम. इस्राएली लोक मिसरमध्ये 430 वर्षे राहिले होते. निर्गम. मोशे लोकांना म्हणाला, आजच्या दिवसाची आठवण ठेवा. तुम्ही मिसर देशात गुलाम म्हणून होता, परंतु या दिवशी परमेश्वराने आपल्या महान सामर्थ्याने तुम्हांस गुलामगिरीतून सोडवून बाहेर आणले म्हणून तुम्ही. म्हणून परमेश्वराने त्यांना दुसऱ्या मार्गाने तांबड्या समुद्राजवळील रानातून नेले. इस्राएल लोक मिसरमधून सशस्त्र होऊन निघाले होते. दिवसा त्यांना मार्ग दाखविण्यासाठी उंच ढगाची व रात्री उंच अग्निस्तंभाची योजना करून परमेश्वर त्यांच्या पुढे चालत असे. लोकांना रात्रीही प्रवास करता यावा यासाठी तो ढग त्यांना रात्री प्रकाश देत असे. निर्गम. नंतर परमेश्वर मोशेला म्हणाला, मी फारोचे मन कठीण करीन व तो तुमचा पाठलाग करील, परंतु मी फारो व त्याची सेना यांचा पराभव करून गौरवशाली होईन. मग मिसरच्या लोकांना समजेल की मी परमेश्वर आहे. तेव्हा इस्राएल लोकांनी देवाच्या आज्ञेप्रमाणे केले. इस्राएल लोक निसटून गेल्याचे फारोला समजले तेव्हा तो व त्याचे अधिकारी यांचे विचार बदलले व आपण हे काय केले असे त्यांना वाटले. फारो म्हणाला, आपण इस्राएली लोकांना आपल्या हातून पळून का जाऊ दिले? आता आपण आपल्या गुलामांना मुकलो आहोत. त्याने 600 उत्तम योद्धे व सर्व रथ आपल्या बरोबर घेतले. प्रत्येक रथात एक अधिकारी होता. इस्राएल लोक तर मिसरहून मोठ्या अवसानाने चालले होते, परंतु परमेश्वराने फारोचे मन कठीण केले आणि त्याने इस्राएल लोकांचा पाठलाग केला. फारो व त्याचे सैन्य आपणाकडे येताना इस्राएल लोकांनी पाहिले. तेव्हा ते अतिशय घाबरले, आणि मदतीसाठी ते परमेश्वराचा धावा करू लागले. परंतु मोशेने उत्तर दिले, भिऊ नका.
स्थित उभे राहा आणि परमेश्वर आज तुम्हाला वाचवील ते पहा. आजच्या दिवसानंतर हे मिसरचे लोक तुम्हाला पुन्हा कधीही दिसणार नाहीत. मग मोशेने तांबड्या समुद्रावर आपला हात उगारला व परमेश्वराने पूर्वेकडून जोराचा वारा वाहावयास लाविला. तो रात्रभर वाहिला. तेव्हा समुद्र दुभंगला आणि त्यातील मार्ग वाऱ्यामुळे सुकून कोरडा झाला. आणि इस्राएल लोक कोरड्या वाटेवरून भर समुद्रातून पार गेले. समुद्राचे पाणी त्यांच्या उजव्या व डाव्या बाजूला भिंतीसारखे उभे राहिले. त्यानंतर फारोचे सर्व घोडे, रथ व स्वार यांनी समुद्रातून इस्राएल लोकांचा पाठलाग केला. नंतर परमेश्वर मोशेला म्हणाला, तुझा हात समुद्रावर उगार म्हणजे भिंतीसारखे उभे राहिलेले पाणी खाली होऊन एकत्र होईल व ते फारोचे घोडे, रथ व स्वार यांना बुडवून टाकील. पाणी पूर्ववत झाले व त्याने घोडे, रथ व स्वारांना गडप केले आणि इस्राएल लोकांचा पाठलाग करणाऱ्या सर्व सैन्याचा नाश झाला, त्यातले कोणीही वाचले नाही. परंतु इस्राएली लोक कोरड्या भूमीवरून भरसमुद्र ओलांडून पार गेले. ते पाणी त्यांच्या उजव्या व डाव्या हाताला भिंतीप्रमाणे उभे राहिले. तेव्हा अशा रीतीने त्या दिवशी परमेश्वराने मिसरच्या लोकांपासून इस्राएल लोकांना वाचविले व त्यांनी तांबड्या समुद्राच्या किनाऱ्यावर मिसरच्या लोकांची प्रेते पडलेली पाहिली. तसेच परमेश्वराने आपल्या महान सामर्थ्याने मिसरच्या लोकांचा पराभव केला तेही त्यांनी पाहिले. तेव्हा त्यांनी परमेश्वराचे भय धरले आणि त्यांनी त्याच्यावर व त्याचा सेवक मोशे याच्यावरही विश्वास ठेवला. होशेय. समुद्रकाठच्या वाळूच्या कणांप्रमाणे इस्राएली लोक असतील. तुम्ही वाळू मापू वा मोजू शकत नाही. मग तुम्ही माझे लोक नव्हत असे ज्यांना म्हणण्यात आले, त्याऐवजी त्यांना तुम्ही जिवंत परमेश्वराची लेकरे आहात असे म्हणण्यात येईल. यशया. आता देव म्हणतो, भिऊ नकोस, मी तुझे रक्षण करीन. मी तुला निवडले आहे. तू माझा आहेस. जेव्हा तू अडचणीत असतोस, तेव्हा मी तुझ्या पाठीशी असतो. जेव्हा तू नद्या ओलांडशील तेव्हा इजा होणार नाही. आगीमधून चालताना तुला भाजणार नाही. ज्वाळा तुला पोळणार नाहीत. कारण मी स्वतः तुझा परमेश्वर आहे. मी, इस्राएलचा पवित्र देव, तुझा तारणहार आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य.
निर्माता, आत्मा, मन, बुद्धिमत्ता, वास्तविक आणि चांगले असलेल्या सर्व गोष्टींचे ॲनिमेटिंग दैवी तत्व, आत्म अस्तित्व जीवन, सत्य आणि प्रेम, जे परिपूर्ण आणि शाश्वत आहे. पदार्थ आणि वाईट यांच्या विरुद्ध, ज्याचे कोणतेही तत्व नाही. देव, ज्याने जे काही बनवले ते बनवले आणि स्वतःच्या विरुद्ध अणू किंवा घटक तयार करू शकत नाही. सर्जनशील तत्व, जीवन, सत्य आणि प्रेम, देव आहे. ब्रह्मांड देवाला प्रतिबिंबित करते. फक्त एक निर्माता आणि एकच निर्मिती आहे. या सृष्टीमध्ये आध्यात्मिक कल्पना आणि त्यांच्या ओळखींचा समावेश आहे, ज्या अनंत मनामध्ये स्वीकारल्या जातात आणि कायमचे प्रतिबिंबित होतात. या कल्पना अनंतापासून अनंतापर्यंत आहेत आणि सर्वोच्च कल्पना म्हणजे देवाचे पुत्र आणि कन्या. उत्पत्ती रात्रीच्या 1:27. तेव्हा देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. या महत्त्वाच्या विचारावर जोर देण्यासाठी, हे पुनरावृत्ती होते की देवाने मनुष्याला त्याच्या स्वतःच्या प्रतिमेत बनवले, दैवी आत्मा प्रतिबिंबित करण्यासाठी. हे खालीलप्रमाणे आहे की मनुष्य ही एक सामान्य संज्ञा आहे. पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंग या मानवी संकल्पना आहेत. एखाद्या प्राचीन भाषेत मनुष्य हा शब्द मनाचा समानार्थी शब्द म्हणून देखील वापरला जातो. मानववंशवाद किंवा देवतेच्या मानवीकरणामुळे ही व्याख्या कमकुवत झाली आहे. एन्थ्रोपोमॉर्फिक हा शब्द एन्थ्रोपोमॉर्फिक गॉड सारख्या वाक्यांशामध्ये, मनुष्य आणि स्वरूप दर्शविणाऱ्या दोन ग्रीक शब्दांपासून बनला आहे आणि देवताला भौतिकतेपर्यंत कमी करण्याचा घातक मानसिक प्रयत्न म्हणून त्याची व्याख्या केली जाऊ शकते. मनाचा जीवन देणारा गुण म्हणजे आत्मा. काही फरक पडत नाही. आदर्श मनुष्य सृष्टीशी, बुद्धिमत्तेशी आणि सत्याशी संबंधित असतो. आदर्श स्त्री जीवन आणि प्रेमाशी संबंधित आहे. देव हा मनुष्याचा निर्माता आहे आणि मनुष्य परिपूर्ण राहण्याचे दैवी तत्व, दैवी कल्पना किंवा प्रतिबिंब, मनुष्य परिपूर्ण राहतो. मनुष्य हा देवाच्या अस्तित्वाची अभिव्यक्ती आहे. जर कधी असा क्षण आला की जेव्हा मनुष्याने दैवी परिपूर्णता व्यक्त केली नाही, तर असा एक क्षण आला जेव्हा मनुष्याने ईश्वर व्यक्त केला नाही, आणि परिणामी देवता व्यक्त होत नाही, म्हणजे अस्तित्वाशिवाय.
देव आणि मनुष्य यांचे संबंध, दैवी तत्व आणि कल्पना, विज्ञानात अविनाशी आहेत, आणि विज्ञान कोणतीही चूक जाणत नाही किंवा सुसंगततेकडे परत येत नाही, परंतु दैवी आदेश किंवा आध्यात्मिक नियम धारण करतो. ज्यामध्ये देव आणि त्याने जे काही निर्माण केले ते परिपूर्ण आणि शाश्वत आहे, जे त्याच्या शाश्वत इतिहासात अपरिवर्तित राहिले आहे. पिता माता हे देवतेचे नाव आहे, जे त्याच्या आध्यात्मिक सृष्टीशी त्याचे कोमल नाते दर्शवते. प्रेषिताने ते शब्दांत व्यक्त केले जे त्याने एका उत्कृष्ट कवीच्या मान्यतेसह उद्धृत केले. कारण आपण देखील त्याची संतती आहोत. उत्पत्तीच्या विज्ञानात आपण वाचतो की त्याने जे काही बनवले होते ते सर्व त्याने पाहिले, आणि पहा, ते खूप चांगले होते. शारीरिक संवेदना अन्यथा घोषित करतात. आणि जर आपण सत्याच्या नोंदींप्रमाणे सृष्टीच्या इतिहासाकडे लक्ष दिले तर पाप आणि मृत्यूची शास्त्रवचनी नोंद भौतिक इंद्रियांच्या चुकीच्या निष्कर्षाला अनुकूल करते. पाप, आजारपण आणि मृत्यू हे वास्तवापासून रहित मानले पाहिजे कारण ते चांगले आहेत, देव. नश्वर कलहाचा पाया मनुष्याच्या उत्पत्तीची खोटी जाणीव आहे. योग्य सुरुवात करणे म्हणजे योग्य रीतीने समाप्त होणे. मेंदूपासून सुरू होणारी प्रत्येक संकल्पना खोटी सुरू होते. दैवी मन हे अस्तित्वाचे एकमेव कारण किंवा तत्व आहे. कारण पदार्थात, नश्वर मनात किंवा भौतिक स्वरूपात अस्तित्वात नाही. मर्त्य हे अहंकारी असतात. ते स्वतःला स्वतंत्र कामगार, वैयक्तिक लेखक आणि देवता तयार करणार नाही किंवा करू शकत नाही अशा गोष्टीचे विशेषाधिकार प्राप्त प्रवर्तक मानतात. नश्वर मनाची निर्मिती भौतिक आहे. केवळ अमर आध्यात्मिक मनुष्य सृष्टीच्या सत्याचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा नश्वर मनुष्य त्याच्या अस्तित्वाच्या विचारांना अध्यात्मात मिसळतो आणि केवळ देव कार्य करतो त्याप्रमाणे कार्य करतो, तेव्हा तो यापुढे अंधारात डोकावणार नाही आणि पृथ्वीला चिकटून राहणार नाही कारण त्याने स्वर्गाची चव घेतली नाही. दैहिक विश्वास आपली फसवणूक करतात. ते माणसाला अनैच्छिक ढोंगी बनवतात. जेव्हा तो चांगले निर्माण करतो तेव्हा वाईट निर्माण करतो, जेव्हा तो कृपा आणि सौंदर्याची रूपरेषा तयार करतो तेव्हा विकृती निर्माण करतो, ज्यांना तो आशीर्वाद देतो त्यांना इजा करतो. तो एक सामान्य चुकीचा निर्माता बनतो, जो त्याला अर्ध-देव मानतो. त्याच्या स्पर्शाने आशा धुळीत बदलली, ती धूळ आपण सर्वांनी धुळीला मिळवली आहे. तो बायबल भाषेत म्हणू शकतो.
जे चांगलं मी करू इच्छितो ते मी करत नाही, पण जे वाईट मी करू इच्छित नाही ते मी करतो. एकच निर्माता असू शकतो, ज्याने सर्व निर्माण केले आहे. सॅक्सन आणि इतर 20 भाषांमध्ये देवासाठी चांगली संज्ञा आहे. पवित्र शास्त्र घोषित करते की त्याने जे काही चांगले बनवले आहे, ते स्वतःसारखेच आहे, तत्त्व आणि कल्पनेत चांगले. म्हणून आध्यात्मिक विश्व चांगले आहे, आणि तो जसा आहे तसा देव प्रतिबिंबित करतो. देवाचे विचार परिपूर्ण आणि शाश्वत आहेत, पदार्थ आणि जीवन आहेत. भौतिक आणि ऐहिक विचार मानवी आहेत, ज्यात त्रुटी आहेत आणि देव, आत्मा, हे एकमेव कारण असल्याने त्यांच्यात दैवी कारणाचा अभाव आहे. ऐहिक आणि भौतिक वस्तू मग आत्म्याच्या निर्मिती नाहीत. ते आध्यात्मिक आणि शाश्वतच्या बनावट आहेत. ख्रिश्चन विज्ञान उलगडणे सादर करते, वाढ नाही. हे रेणूपासून मनापर्यंत कोणतीही भौतिक वाढ दर्शवत नाही, परंतु मनुष्य आणि विश्वाला दैवी मनाचे संस्कार करते. मानवी पिढी जसजशी बंद होईल तसतसे शाश्वत, सुसंवादी अस्तित्वाचे अतूट दुवे आध्यात्मिकरित्या ओळखले जातील, आणि मनुष्य, पृथ्वीवरील पृथ्वीचा नाही तर देवाबरोबर सहअस्तित्व असलेला, प्रकट होईल. मनुष्य आणि विश्व हे आत्म्यापासून उत्क्रांत झाले आहे आणि आध्यात्मिक आहेत हे वैज्ञानिक सत्य दैवी विज्ञानात निश्चित आहे आणि हे पुरावे आहे की पाप आणि रोगाची भावना गमावल्यावरच मनुष्यांना आरोग्याची भावना प्राप्त होते. मनुष्य हा सृष्टीकर्ता आहे असे मानत असताना मनुष्याला देवाची निर्मिती कधीच समजू शकत नाही. देवाने आधीच निर्माण केलेली मुले तेव्हाच ओळखली जातील जेव्हा मनुष्याला अस्तित्वाचे सत्य सापडेल. अशाप्रकारे असत्य आणि भौतिक गोष्टी नाहीशा झाल्यामुळे खरा, आदर्श माणूस त्याच प्रमाणात प्रकट होतो. यापुढे लग्न न करणे किंवा लग्नात दिले, हे मनुष्याचे सातत्य किंवा देवाच्या अमर्याद योजनेतील वाढत्या संख्येची भावना बंद करत नाही. आध्यात्मिकदृष्ट्या हे समजून घेण्यासाठी की एकच निर्माता आहे, देव. सर्व सृष्टी उलगडतो, शास्त्राची पुष्टी करतो, वियोग नाही, वेदना नाही आणि मनुष्य मृत्युहीन आणि परिपूर्ण आणि शाश्वत असल्याची गोड खात्री देतो.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीस उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदार पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.